नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनांसह मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले तीन महत्त्वपूर्ण निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे राज्य कर्मचाऱ्यांसाठी काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनांसह मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले तीन महत्त्वपूर्ण निर्णय. बघा, कॅबिनेट निर्णय about state employee new pension transfer and payment increase काय आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शनसह तीन महत्त्वपूर्ण निर्णय काल दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, एक आहे राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्य शासकीय किंवा निमशासकीय किंवा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत काल झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील व त्यावरील डी ए वाढ, त्याचबरोबर निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील डी ए वाढ मिळणार आहे. बघा पुढे, सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना ज्याला आपण एन पी एस म्हणतो, एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एन पी एस योजना लागू असलेल्यापैकी जे सेवानिवृत्त झाले आहेत अशांना दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत सदर पेन्शन प्रणाली अंतर्गत वार्षिकीमधील लाभ लागू करण्यात येणार आहेत आणि सदर निवृत्ती वेतनधारकांना देखील सदर सुधारित निवृत्ती वेतन व एन पी एस योजनांचा विकल्प या ठिकाणी द्यावा लागणार आहे. बघा, सदर योजना अंतर्गत त्यांच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के इतकी परताव्याची रक्कम ही शासनाकडे भरणे भरणा करणे अनिवार्यच असणार आहे. सदरचा निर्णय हा राज्यातील मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असणारी अनुदानित अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठांमधील कर्मचारी जे एन पी एस प्रणालीचे सभासद आहेत व सर्व अटीचे पूर्तता करीत आहेत अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात योग्य त्या फेरफारासह सदरचा निर्णय हा जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. बघा, दुसरं आहे शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीस ऑगस्टपर्यंत.
राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या ह्या दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करण्याचा निर्णय सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. याकरिता शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदला बदल्याचे विनियमन व शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबनास होणाऱ्या विलंबास प्रतिबंध नियम दोन हजार पाचमध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत. बघा, तिसरं आहे गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ. राज्यातील आरोग्य विभागांतर्गत कार्यरत गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये चार हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटी तसेच आशांवरील पर्यवेक्षणाच्या दृष्टीने दौरे करावे लागतात, यामुळे गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा वाढ करण्याचा राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. बघा, एकूणच गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीस ऑगस्टपर्यंत व तसेच या ठिकाणी राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनांसह मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण निर्णय कोणकोणते आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.